नेपाळमध्ये जो उद्रेक झाला त्याच्यातलं सर्वात मोठं कारण सांगितलं जातं तिथलं सोशल मीडिया. पण सोशल मीडिया हा व्यक्त होण्याचं नंतरचं साधन आलेलं आहे. नेपाळमध्ये सर्वात मोठं कारण कोणतं ठरलं असेल तर भ्रष्टाचार, बेरोजगारी आणि नेपोटिझम ही तीन महत्वाची अत्यंत कारणं ठरलेली आहेत. तीन कारणं, त्याच्यावर आपण जरा तपशीलवार बोलूया. नेपोटिझम आणि सर्वात महत्वाचं जे नेपाळमध्ये घडलंय ते भारतात घडू शकतं का, या संदर्भात देश पातळीवरती संपूर्ण देशामधला सोशल मीडिया आणि सामाजिक कार्यकर्ते, डावे उजवे सगळे आता त्याच्यावरती अक्षरशः भडाभडा बोलू लागलेले आहेत. आणि सगळ्यांना वाटतं, पण डाव्यांना वाटतं किंवा विरोधातले जेवढे आहेत त्यांना वाटतं की आपल्या देशामध्ये सुद्धा नेपाळ होणार. मात्र भाजप समर्थक जे आहेत ते म्हणतात ते कदापि शक्य नाही, आपल्याकडे तशी परिस्थिती नाहीये. त्याच्यावरती नंतर स्वतंत्र बोलूया. परंतु नेपाळचा जो विषय आहे त्या पद्धतीची परिस्थिती भारतामध्ये आहे की नाही याबद्दल आपण थोडंसं बोलूया. नमस्कार, मी अविनाश चिलेकर, पीसीबी टुडेमध्ये आपलं स्वागत आहे. नेपाळ संदर्भामध्ये गेले दोन चार दिवस भरपूर माहिती येते. त्यातली सगळ्यात महत्वाची नेपाळची घटना घडली कशामुळे, नेमकी कारणं काय? त्यात पहिले कारण सांगितलं तर सोशल मीडियावरती तिथल्या सरकारने बंदी आणली. बंदी का आणली तर सरकारच्या भ्रष्टाचार, तिथला अत्याचार, तिथली बेरोजगारी या संदर्भामध्ये सोशल मीडियामधून तिथली युवा पिढी व्यक्त व्हायला लागली होती आणि त्यातून तो असंतोषाचा भडका उडणार याची भीती वाटली, त्याच्यामुळे सरकारने सोशल मीडियावरती बंदी घातली. ते एक कारण झालं. त्यात तथ्य आहे, शंभर टक्के तथ्य आहे. तीन कोटीच्या नेपाळमध्ये जवळपास आज सत्तर ऐंशी टक्के बेरोजगारी आहे. तरुणांना रोजगार मिळत नाहीये, त्याच्यामुळे ते त्रस्त आहेत. बेरोजगारीच्या बाबतीमध्ये आपण जर पाहिलं तर भारतामध्ये तीच परिस्थिती आहे. आज छप्पन टक्के युवा बेरोजगार आहेत. दहावी बारावीचं सोडा, इंजिनियर झालेली मुलं बेरोजगार आहेत. इंजिनियर, एम बी ए झालेली मुलं, त्यांची परिस्थिती सुद्धा आज अत्यंत वाईट आहे, हलाखीची आहे. सरकारी योजनेमध्ये साधा एखादा राज्य सरकारच्या शंभर जागांसाठी जर भरती असेल तर तिथे दोन दोन तीन तीन लाख लोक अर्ज करतात. इतकी वाईट परिस्थिती आहे. युपीएससी एमपीएससीच्या परीक्षेला किती पोरं बसावीत? साधारण पंधरा पंधरा लाख मुलं बसतात आणि फक्त हजार ते बाराशे मुलांची फक्त सिलेक्शन होत असतं. परिस्थिती फार वाईट आहे आपल्याकडची. त्याच्यामुळं बेरोजगारीचं प्रमाण जे आहे ते भीषण आहे. त्याचा केव्हा उद्रेक होईल हे काही सांगता येत नाहीये. मोदींचं सरकार जे आलं त्यामागचं प्रमुख कारण आहे की तरुणांना फार मोठी अपेक्षा होती की काँग्रेस राजवटीमध्ये भ्रष्टाचार प्रचंड किंवा तिथले जे सगळी प्रकरणं एक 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 भ्रष्टाचाराची आपण वाचत होतो, त्याच्यामुळे लोकांनी पर्याय म्हणून नरेंद्र मोदी सरकारनं दिलं. हा, त्यात सगळ्यात मोठं कारण होतं सोशल मीडिया.
आपल्याकडं आणि नेपाळमध्ये सोशल मीडियामध्ये थोडा फरक आहे. आपल्याकडच्या सोशल मीडियामध्ये लोक ज्या पद्धतीने मोकळेपणाने बोलतात, व्यक्त होतात, अद्याप त्याच्यामध्ये ते सगळं संकलित झालेलं नाहीये, त्याला दिशा मिळालेली नाहीये. जो तो आपापल्या पद्धतीने त्या विषयावरती बोलत असतो. नरेंद्र मोदी हे अदानी अंबानींचे दलाल आहेत वगैरे वगैरे, वाटेल ते कोणी काही बोलू शकतं. पण याला जर एखादी डायरेक्शन मिळाली, एखादी दिशा मिळाली, जसं आपण पाहिलं की मराठा आंदोलनाच्या बाबतीत मनोज जरांगे पाटील यांनी ज्या पद्धतीने संपूर्ण मराठा समाजाला राज्यातल्या एक वज्रमूठ तयार केली आणि मुंबईमध्ये धक्का दिला, त्याच्यातून आपण पाहिलं काय झालं ते. त्या पद्धतीने सोशल मीडियामध्ये जे सगळ्या प्रतिक्रिया येतात ना, त्या अद्याप संकलित होत नाहीये. त्या जर व्यक्त त्याच्यामध्ये व्यक्त करणारे सगळे एकवटले तर आपल्या सरकारचं सुद्धा काही खरं नाहीये. आणि आपल्याकडे आज जवळपास एकशे चाळीस कोटीच्या देशामध्ये शंभर कोटी लोक सोशल मीडिया वापरतात, शंभर कोटी लोकांकडे इंटरनेट वापरतात, ऐंशी कोटी लोक सोशल मीडियामध्ये रोजचे कार्यरत आहेत. रोजचे दोन तास प्रत्येक माणसाचे सोशल मीडियामध्ये जातात, व्हॉट्सअप, इंस्टाग्राम, यूट्यूब, ट्विटर ह्याच्यामध्ये. त्याच्यामुळे आपल्याकडे सोशल मीडिया नेपाळपेक्षाही फार पॉवरफुल आहे. त्याच्यावर सोशल मीडिया जर आपल्याकडे तो ऍक्टिव्ह झाला आणि त्या त्याला जर दिशा मिळाली ना, तर मोदी सरकारचं सुद्धा काही खरं नाही. मोदी काय, देशभरातले राज्य सरकारमध्ये जे जे सत्ताधारी आहेत, भ्रष्टाचारी आहेत, त्यांना बेरोजगार मंडळी सोडणार नाहीत. म्हणजे बेरोजगारी, भ्रष्टाचार, भ्रष्टाचाराच्या बाबतीमध्ये लोकांना वाटलं होतं की नरेंद्र मोदी यांनी स्वच्छ कारभार देतील. दोन हजार चौदा पासून आतापर्यंत पाहिलं तर भ्रष्टाचाराची प्रकरणं फार मोठ्या प्रमाणावरती आहेत. खाजगीकरणामध्ये सगळा देश अदानी अंबानीला द्यायला मोदी जवळपास म्हणजे एक एक प्रकरण सगळी पाहिले आपण त्याच्यामधले. सरकारचे जे जे मोठे मोठे प्रकल्प आहेत, आता परवा दिवस आता सिमेंटचं उदाहरण, देशभरामधील सिमेंटच्या बाबतीमध्ये ऐंशी टक्के वाटा हा अदानींचा आहे. देशभरातील मीडियाच्या बाबतीमध्ये आज सत्तर ते ऐंशी टक्के मीडिया हा अदानी अंबानी यांनी खरेदी केलेला आहे. म्हणजे अशा पद्धतीने जे मोदी सरकार अदानी अंबानीच्या पूर्ण आहारी जाऊन सरकार त्यांच्या पायाभोवती ठेवतोय, याचा निश्चितच संताप आहे, खदखद आहे, फक्त व्यक्त होत नाही. आज ना उद्या ती व्यक्त होणार. लोक त्याची वाट पाहतात. म्हणून नेपाळचं जे एक निमित्त घडलं त्याच्यामुळे लोक बोलायला लागलेत की भारतामध्ये असं होऊ शकतं का? होऊ शकतं. भाजप कितीही नाही म्हणू देत, भाजपला वाटत असेल की हा राजकीय प्रचार किंवा लोकांमध्ये अशांतता पसरवण्याचा प्रयत्न वगैरे, फॉरगेट it. ज्यावेळेस माणसाचं ज्याचं जळतं ना त्याला कळतं. ज्या शेतकऱ्याचं पीक उभं पीक जळून जातं, पावसाने सडून जातं, त्यावेळेस त्याच्या मनातली जी भावना असते ना ती फार संतापजनक असते. आरक्षणाच्या मुद्द्यावरती मराठा समाजामध्ये ज्या पालकांना आपल्या पाल्याला शाळेत प्रवेश मिळत नाही म्हणून आरक्षणाची किती गरज आहे ही त्याला विचारा. त्याच्यामुळं भले भाजपची मंडळी म्हणून असू दे की आपल्याकडे तसं होणार नाही, वास्तव तसं नाही आहे. वास्तव भयान आहे, भीषण आहे, ती खतखत प्रचंड आहे, त्याची धग तुम्हाला जाणवेल, थोड्या दिवसात जाणवेल. ठीक आहे, डाव्या विचारांचे जे पत्रकार आहेत ते म्हणतात की शंभर टक्के आपल्याकडं तसा उद्रेक होऊ शकतो, परंतु भाजपचा सोशल मीडियाची जी टीम आहे, ट्रोल टीम आहे सगळी, ती सांगतात की ही मंडळी सगळी डाव्या विचारांचे, ते मोदी सरकारच्या विरोधात बोलतात म्हणून ते कदापि शक्य नाही, आपल्याकडे तसं होऊ शकत नाही. सुदैवाने माझं तर प्रामाणिक मत आहे, आपल्या देशामध्ये असं होऊ नये. जर आपल्याकडं नेपाळसारखी परिस्थिती झाली तर आपल्याकडे काय भीषण परिस्थिती राहील हे सांगण्याच्या पलीकडे असेल. म्हणजे आपल्याकडे जे बेरोजगार जर उसळून आले आणि त्यांनी राजकारण्यांना, भ्रष्ट राजकारण्यांना धरून ठोकायचं म्हटलं तर काय होईल? लोक म्हणतायत साधा सरपंच जरी एक निवडून आला तर तो सरपंच पाच वर्षामध्ये त्याच्या दारासमोर लगेच मर्सिडीज कार उभी होते. महापालिकेला नगरसेवकाला मानधन असतं साडे चौदा हजार रुपये महिना, वर्षाला तो साधारण पंधरा साधारण दोन अडीच तीन लाख रुपये फक्त त्याला मानधन असतं. वर्षाला पाच पाच वर्षाचं किती जास्तीत जास्त बारा तेरा लाख रुपये मानधन होतं, परंतु पाच वर्षाच्या काळामध्ये तो पाच पन्नास कोटीची प्रॉपर्टी तयार करतो. इतका मोठा भ्रष्टाचार हा नगरसेवकाचा, आमदाराच्या बाबतीमध्ये त्याचे, खासदाराचं दहा पिढ्याचं पुढचं आहे. हे सगळं लोकांना दिसतंय, ते बोलत नाहीयेत, आत्ता ते व्यक्त होत नाहीयेत, परंतु एकदा त्यांना जर दिशा मिळाली ना तर ह्याचा तो नेपाळसारखा उद्रेक आपल्याकडे सुद्धा होऊ शकतो. भ्रष्टाचार हे फार मोठं कारण आहे, ते कितीही तुम्ही नाकारा. भ्रष्ट मंत्र्यांची, महाराष्ट्राच्या राज्य मंत्रिमंडळातील मंत्र्यांची भ्रष्टाचारांची यादी जर पाहिली तर लोकांना अक्षरशः लोक हतबल आहेत. म्हणजे भ्रष्टाचार, बेरोजगारी ही दोन जी कारणं सांगितली त्याही पुढं नेपो किड्स, नेपाळमध्ये जे आंदोलन चाललं त्याच्यामध्ये नेपो किड्स म्हणजे त्यांनी दोन हॅशटॅग चालवले होते या संदर्भामध्ये. त्याच्यातला तो म्हणजे विदेशामध्ये ते जी मुलं आहेत, थोडक्यात पुढाऱ्यांची मुलं, पुढाऱ्यांच्या मुलांना कशा पद्धतीने त्यांची वागणूक, त्यांचे हायफाय राहणं, म्हणजे गोरगरिबाच्या मुलांना साधं शिकता येत नाही, दोन टाइम पोटाला मिळत नाही, आणि पुढाऱ्यांची मुलं मात्र विदेशामध्ये शिकतात. त्याच्यामध्ये ते कोणाकोणाची मुलं कुठे कुठे आहेत अशी त्यांनी चर्चा सुरू केली. तर ते देशातले माजी पंतप्रधान शेर बहादूर देउबा यांचा मुलगा अमेरिकेत शिकतोय. के पी शर्मा ओली जे पंतप्रधान होते त्यांची मुलं सुद्धा युरोपमध्ये शिकतायत. पुष्पा कमल प्रचंड यांची मुलगी गंगा दहल ही विदेशात शिकते. बाकीच्या अन्य पुढाऱ्यांची मुलं ऑस्ट्रेलिया, ब्रिटन, कॅनडा, अमेरिकेमध्ये शिकतात. म्हणजे हे फक्त मी तुम्हाला एक चार उदाहरणं सांगितली. असं जर देशामध्ये, आपल्या भारतामध्ये जर पाहायला गेलं तर <clears throat> पुढाऱ्यांची मुलं फक्त शिक्षण सोडा, वशिलेबाजीमुळं पुढाऱ्यांची मुलं काय होतील, काय झालीत. अमित शहांचा मुलगा ज्याचं नाव घेतलं जातं तो आंतरराष्ट्रीय क्रिकेट संघाचा आता संपूर्ण अध्यक्ष आहेत आणि अमित शहांचा मुलगा त्याची प्रॉपर्टी दोन हजार चौदा पासून चौदा हजार नऊशे वीस टक्क्यांनी वाढले. <laughs> किती? चौदा हजार नऊशे वीस टक्क्यांनी अमित शहांच्या मुलाची. नंतर अरुण जेटलींचा मुलगा, दिवंगत अरुण जेटलींचा मुलगा रोहन जेटली, तो सुद्धा चौदा वर्षामध्ये डिस्ट्रिक्ट क्रिकेट असोसिएशनचा, राजनाथ सिंग, जय जयशंकर, काँग्रेसमध्ये चिदंबरम, हे आपण सगळे केंद्रातले पाहिले. असं जर आपण पाहिलं तर नितीन गडकरींचं आताच नुकतंच एक प्रकरण उघडकीस झालं. नितीन गडकरींना फार स्वच्छ प्रतिमेचे आपण समजत होतो, परंतु इथेनॉल प्रकरणामध्ये नितीन गडकरींच्या मुलाला गेल्या तीन वर्षामध्ये किती पटी, साडेतीनशे पटीमध्ये त्याची एकूण कंपनीची उलाढाल, नफा वाढला ते लोकांनी पाहिलं. अमित शहांचा मुलगा काय होता आणि गेल्या दहा वर्षामध्ये तो कुठे पोहोचला, त्याच्या कंपनीचा नफा सोळाशे पटींनी वाढतो. म्हणजे हे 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 सगळं लोकांना दिसतंय. महाराष्ट्रामध्ये पाहिलं तर आपण परंपरा आहे, बाळासाहेब विखेंचा मुलगा राधाकृष्ण विखे, राधाकृष्णांचा मुलगा परत सुजय विखे, ते परंपरा आहे. शरद पवार, शरद पवारांचा पत्नी अजित पवार, अजित पवारांचा मिसेस सुनेत्रा पवार, खासदार, आमदार, मंत्री, त्यांच्या घरामध्ये तिकडे रोहित पवार पण मंत्री, रोहित पवार पण आमदार, शरद पवारांची कन्या सुप्रिया सुळे खासदार. ही जी घराणेशाही आहे, ज्या घराणेशाहीवर भाजपवाले टीका करत आलेले आहेत, त्याच घराणेशाहीला भाजपने नंतर आसरा दिला. ते जे भ्रष्टाचारी आहेत त्यांना आसरा दिला, घराणेशाहीला आसरा दिला. जे अक्षरशः आजच्या राज्य मंत्रिमंडळामध्ये आपण पाहिलं तर बलात्कारी आहेत, खुनी आहेत, भ्रष्टाचारी आहेत, फार मोठी जंत्री येते त्याच्यामध्ये. पण घराणेशाहीच्या बाबतीमध्ये गोपीनाथ मुंडेंची मुलगी पंकजा मुंडे ती सुद्धा मंत्री आहे. नंतर तुम्ही आदिती तटकरे, सुनील तटकरे राष्ट्रवादी काँग्रेसचे जे अध्यक्ष आहेत, राष्ट्रीय अध्यक्ष, त्यांची मुलगी ती सुद्धा मंत्री आहे. अगदी तुम्ही दत्ता मेघे जे माजी मंत्री होते त्यांचे चिरंजीव सागर मेघे, भरपूर मोठी जंत्री आहे ती. थोडक्यामध्ये घराणेशाहीचा जर विषय घ्यायचं म्हटलं तर आपल्याकडे पानं कमी पडतील इतकी आहे. जी पूर्व साधारण एक चोवीस एक घराणी अशी आहेत की गेले तीस चाळीस वर्षावरती महाराष्ट्रामध्ये ते राज्य तेच राज्य करतात. पुतण्या असू दे, पत्नी असू दे, भाऊजे असू दे, दीर असू दे, तेच राज्य करतात. मोहिते घराणं घ्या, भोसले घराणं घ्या, कदम घराणं घ्या, पवार घराणं घ्या, विखे घ्या, म्हणजे संपूर्ण पश्चिम महाराष्ट्र तर आहेच आहेत, विदर्भ, खानदेश, मराठवाडा, कोकणातही तेच आहे. रामदास कदमांचा मुलगा मंत्री. <laughs> किती आहेत? शिवसेनेतही तेच आहे. बाळासाहेब ठाकरे जे चिरंजीव उद्धव ठाकरे ते कायम आहेत, त्यांचे चिरंजीव परत आदित्य ठाकरे तेच आहेत, राज ठाकरे त्यांचे चिरंजीव अमित ठाकरे ते पण आहेत. म्हणजे ही घराणेशाही जी आहे ती घराणेशाही सुद्धा नेपाळमध्ये एक प्रमुख कारण ठरलेले आहे आणि ते कारण आपल्याकडे भरभरून आहे. म्हणजे भ्रष्टाचार आहे, बेरोजगारी आहे, घराणेशाही. मुळात तिथे सोशल मीडिया बाबतीत का सांगितलं जातं की जो नेपोटिझम हॅशटॅग जो चालला होता त्याला टाइम्स मासिकाने त्याला भरपूर प्रसिद्धी दिली, त्याच्यानंतर तो पॉप्युलर झाला. तिथून पुढे हे मुवमेंट सुरू झाले. इतकंच नाही, आता गेल्या दोन चार दिवसामध्ये नेपाळमध्ये वार्तांकन करण्यासाठी आपल्याकडची जी पत्रकार मंडळी गेली त्याच्यामध्ये गोदी मीडियाचे म्हणून जे कोणी पत्रकार आहेत त्यांना सुद्धा नेपाळच्या त्या आंदोलकांनी अक्षरशः पळून पळून मारलेलं आहे. म्हणजे मी आता दोन तीन व्हिडिओ क्लिप त्या पाहिल्या, टी व्ही नाईनचे पत्रकार हिंदीमधले, नंतर न्यूज एटीन लोकमतचे पत्रकार, या पत्रकारांना तिथे त्यांनी आप गोदी मीडिया को हो असं म्हणत म्हणत त्यांना अक्षरशः त्यांच्यावर बहिष्कार टाकला. काही काहींना अक्षरशः गाशा गुंडाळून पळायची वेळ आलेली आहे. काही त्याच्यामध्ये आता व्हिडिओ क्लिप चाललेले आहेत की काही पत्रकारांचा त्याचा चकोट सुद्धा केला का तुम्ही म्हणे तुमच्या देशामध्ये तुमच्या देशाचे होऊ शकला नाहीत मोदींच्या मोदी मीडिया म्हणून, तर तुम्ही आमचे काय होणार? हे पत्रकार सांगत होते त्यांना लोकांना का आम्ही तुमच्यासाठी आलो, तुमची बाजू मांडतो वगैरे वगैरे, काही बाजू मांडू नका. म्हणजे एकदा मॉब सायकोलॉजी काय असते ती नेपाळमध्ये पाहिली आपण. तसा मॉब आपल्याकडे अजून तापलेला नाहीये, पण हा केव्हाही होऊ शकतो, कारण सगळी परिस्थिती तशी परिस्थिती त्यांना पुरावे इतके. अहो रुपयाची किंमत आपल्याकडे दोन हजार चौदा मध्ये मोदी सत्तेवर आले त्रेसष्ट पैसे होती, त्रेसष्ट रुपये होती. आज तो रुपया, आज कालची बातमी आहे, सत्याऐंशी पॉईंट त्रेसष्ट पैसे झालेला आहे, सत्याऐंशी पॉईंट सत्याऐंशी रुपये झालेला आहे. इतके रुपयाचं अवमूल्यन झालेलं आहे. कोणी त्या विषयावर बोलत नाही. पूर्वी रुपया एक रुपया डॉलरच्या तुलनेमध्ये एक रुपयाने जरी घसरला तरी सुद्धा त्याच्यावरती चर्चा व्हायची. म्हणजे दोन हजार चौदा पासून चोवीस पंचवीस पर्यंत अकरा वर्षामध्ये भाजपने जो काही कारभार केलेला आहे त्याच्यामुळे आपली आर्थिक परिस्थिती काय आहे हा सुद्धा फार मोठा गंभीर चर्चेचा विषय आहे. नुसतं राजकारण, जातीयवाद, जातीयवाद हा सुद्धा नेपाळमधला एक फार मोठा घटक आहे तिथला. ब्राह्मण ब्राह्मणेतर तिथं फार मोठी मुवमेंट आहे. आपल्याकडे पाहिलं तर आपल्या प्रत्येक प्रांतामध्ये जाती व वाद, जातीयवाद. आता आपण साधं मराठा आरक्षणाच्या निमित्ताने आपण पाहिलं महाराष्ट्रामध्ये काय घडलं ते, तसं राजस्थानमध्ये सुद्धा आहे, पंजाबमध्ये, हरियाणामध्ये, उत्तर प्रदेशचं काय विचारूच नका, उत्तर प्रदेश बिहार विचारूच नका. त्याच्यामुळे जातीवाद सुद्धा हे त्यातलं एक महत्त्वाचं कारण आहे. नेपाळमध्ये जी जी कारणं त्या उद्रेकाला कारणीभूत ठरली किंवा श्रीलंकेमध्ये जे कारणं उद्रेकाला कारणीभूत ठरली किंवा बांगलादेशमध्ये जी ठरली, ती सगळी कारणं आपल्याकडे ठासून भरलेली आहेत. त्याच्यामुळे आपल्याकडे होणार नाही असं नाही, फक्त त्याला एक चांगला अण्णा हजारे मिळाला पाहिजे. लोकांना पर्याय समोर दिसत नाहीये, त्याच्यामुळे लोक चाचपणी करतायत. आता काँग्रेस नको म्हणून मोदींना दिलं, पण मोदींना देऊन सुद्धा फार अपेक्षाभंग झाला लोकांचा. भ्रष्टाचार बिलकुल कमी झालेला नाहीये, महागाई प्रचंड वाढलेली आहे. हे हे सगळं मी आता तुम्हाला सांगतोय, ह्याचे सगळे आलेख आहेत, आकडेवारी आहेत. वर्तमानपत्रामध्ये तुम्ही जर विश्लेषण वाचलं, विश्लेषण बातम्या सोडलं, विश्लेषण वाचलं, त्याच्यामध्ये हे सगळं दिसतंय. त्याच्यामुळे नेपाळ आपल्याकडे होऊ शकतो का, तर शंभर टक्के होऊ शकतो. राज्यकर्त्यांनी ह्यातून संदेश घेतला पाहिजे, सुधारा, आता तरी सुधारा.
म्हणजे लोकांना तुम्ही असं मूर्ख समजू नका. खासदार आमदारकीच्या निवडणुकीला पंधरा आणि वीस कोटी रुपये खर्च करतात, लोकांना काय दिसत नाही का? लोकांना सगळं माहिती आहे, लोक बोलत नाहीत, संधीची वाट पाहत आहेत. त्याच्यामुळे नेपाळसारखी संधी आपल्याकडे तुम्ही देऊ नका, म्हणजे तसं आपल्याकडे काही होणार नाही. एवढंच. जण तुम्हाला काय वाटतं, तुम्ही जर मुकी जनता कुणी हाका, अशा परिस्थितीत तुम्ही हे सगळं सहन करत चाललात तर तुमचे हाल कुत्रं सुद्धा खाणार नाही, इतकी वाईट परिस्थिती आहे. त्याच्यामुळे तुम्ही याच्यामध्ये लक्ष घातलं पाहिजे, तुम्ही व्यक्त व्हायला पाहिजे. अजून व्यक्त व्हायला आपल्याकडे बंदी आलेली नाही, आणीबाणी तशी आलेली नाही, अघोषित आणीबाणी आहे, परंतु तुम्ही जर बोलला नाही तर उद्या तुमचे सुद्धा फार वाईट हाल होतील. आत्ताच काय ते बोला, पुढाऱ्यांनो सुधारा. धन्यवाद.